नमस्कार मित्रांनो, सह्याद्री hi tech nursery Losar. Mobile number आहे 9372962662. आपण आज संत्र्याची रोपं लागवडीसाठी घेतलेली आहेत. शेतकऱ्यांनी आपली रोपं घेतली विकत. 1200 झाडाचा प्लॉट लावायचा आहे 4 एकरमध्ये. तर त्या ठिकाणी आम्ही चाललो आहोत आता. मित्र आमचे लागवडीसाठी मुलं आपलेच येतात. हे पहा, आपली रिक्षा आहे. रिक्षामध्ये आपण रोपं पोहोच करतो घरी. रोपं पण एकदम चांगली क्वालिटीची येतं. मी दाखवतो तुम्हाला लागवड करताना. बंडल थोडंसं आपला गेला आहे खाली. पहा, अशी खुंट आहे.